एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटाच्या सुमारास एन डी पटेल रोडवरील पोस्ट ऑफिससमोर नाशिक येथे चार अनोळखी इसमांनी फिर्यादीस काही एक कारण नसताना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील सोन्याचे ओमपान बळजबरीने काढून घेऊन परतून गेले होते. याबाबत फिर्यादी कुंवर भैयालाल चौहान यांनी चार अनोळखी इसमांविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेणेबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, सहपोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील उत्तम पवार व साबळे यांना त्यांच्या गुप्त बातमीदार यांच्याकडून माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे बी डी भालेकर मैदान नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, महेश साळुंके, देविदास ठाकरे, कैलास चव्हाण, गोश साबळे, राम बर्ड, आप्पा पानवळ, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे, चालक समाधान पवार अशांचे पथक तयार करून सदर पथकाने बी डी भालेकर मैदान येथे सापळा रचून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचे नावे भोलानाथ सीताराम साळवे, गंजमाळ नाशिक, परवेज मुस्ताक पठाण, गंजमाळ नाशिक अशी सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याचे अनुषंगाने तपास केला असता त्यांनी व त्यांच्या आणखी दोन साथीदारांनी संगनमत करून सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांच्या आरोपी बिलाराम साळवे याच्या ताब्यातून सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर आरोपी यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पुढील तपासकामी भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास भद्रकाली पोलीस ठाणे करत आहे. आरोपी भोलाराम साळवे हा मध्यकाली पोलीस ठाणे अभिलेखावर सराईत गुन्हेगार असून त्यास यापूर्वी तडीपार करण्यात आले होते. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहर यांनी केली आहे. वृत्तसंकलन मनीषा पवार, नाशिक.